हाय.
कुठे चालली तू?
फिरायला.
कुठे चालली फिरायला?
कुठं चाललो?
तुला माहितीच नाही का कुठे चालली?
मुळशीला.
हम्म ए अनु,
कसं आलं?
अनु तयार झाली मस्त. अनु, ए अनुडे, बॅग बिग बा कशी भरली यांनी, ताट बिट, जेवण बनवून घेतलं सगळं.
मस्त आहे ना?
बॉबे लपून बसतो का आतमध्ये तू? हम्म खेळतात दोघं. ए पडशील, पडेल ते पडेल. हे चल आणू, हे रोड नको तुला, चल आणू.
काय झालं?
पडतं ते, ते पडतं खेळता खेळताच पडतं.
पडली पडली.
हम्म
चला तिकडे कशाला जातो नाही तू बाथरूम मध्ये?
अरे कातकरी कातकरी मस्त फिरत चालले बाबा. हम्म
मग पावसाचं वातावरण आहे ना.
मुळशीला चाललो आपण.
का ग माझं लालू, माझं लालू पडलं ग बाई.
कुठपर्यंत तयारी आली नाही सगळी? झाले का तयारी वगैरे करून?
झाली झाली ना, ते भाऊ नाश्ता करतो ते ना.
हम्म मम्मी वगैरे पण आवरून बसले तिकडे.
कोण ना माझे बाबू
ए पंढरपूरला चालला का तू? पंढरपूरला चालला?
पंढरपूरच्या वारीला चाललाय तो. म्हणून नाही पडले ना, पडले ना.
कोण बिन काय नाही.
थांब देते वर बघते डोकं मेकअप गेला, लिपस्टिक गेली तुझी. बेल टाकू.
चला आवरा, निघा बाहेर, चपला घाला, चला.
ना.
हम्म चल लवकर
ठीक आहे.
चला पटापटा. <laughs> ए आज चले मालक वर्डन.
किसको खाणे काय सांगा. पिकलेले पिकलेले तोड.
बीएमडब्ल्यू कुठं आपली?
तिथं आहे.
<laughs> बीएमडब्ल्यू.
अबा पुढं कोण बसणार? पुढं कोणच नाही.
ए पुढे आम्ही वाचणार रे, तुम्ही जा माग सगळे, चिल्लर पार्टी माग.
नाही तुमचा मागं बसायला. मी काय म्हणते, मी मोठी झाले ना आता.
हा.
बस तुम्ही बसा, मी खाली. मी काय म्हणते, मी
चला आत निघूया.
नाही ना, थोडं दाबून लावायला पाहिजे होतं थोडी
सगळे उतरले, चला. हाय नू पैशाला आलो आम्ही आता.
ना मागं पडशील.
काय मला दिसत नाही का काढ्या खाली?
फोटो काढता असाच क्लिक करून
असं नाही फोटो क्लिक होत.
होत होईल की. त्याला तिकडे काढू फोटोवर.
वर काढू ना, वरती डोंगरावर जायचं आपल्याला काही लय वर जायचं धबधब्यावर.
त्याला नीट धरा, उचलूनच घ्या त्याला.
हॅलो पब्लिक, हाय नू.
अनु हाय का? अनु ते बघ पाणी कसं येतं बघ वरतून, है ना? ए बघ कसं करतं बघ वाजवा बघ किती छान पाणी येतं बघ वरतून, दिसलं का?
हम्म.
है ना? दिसलं पाणी कुठे? वरती वरती तिकडे वरती बघ, तिकडे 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 वरती पाणी.
ए चला की त्यांना काय
कसं ते कुठे जायचं आपल्याला? पुढे जातो. येतो का?
गर्दी किती आहे ड्रायव्हर म्हणून गर्दी आहे. वरती लय गर्दी असेल. कार तुला आवडते ना, घेऊन चल, घेऊन चल.
कुठलं पाणी बघ मस्त दिसतं पांढरं पांढरं. गाडी आहे का? तुला आवडला का ते गाडी?
अरे कुठं काय माझं रे, हिला हळूहळू चालते बाबा.
काय
अरे
भाऊ वरती चांगला भज्याचा वास यायला लागलाय.
हम्म हा
फक्त नाकात पिकले, बाकी सगळं लो आहे.
मला भाज्यांचा नाही, मला वडापावचा असंच नाही.
गर्दी बाग किती आहे. चल मग पाटापाटा, तू नको टेन्शन घेऊ. हे पॉकेट कुठे ठेवलं मग? मम्मी काय मम्मी चुकशील तू, फोन पण नाही आणला. आमच्या फोनला पण रेंज नाही, फोनला पण रेंज नाही आमच्या. तुला फोन लावा, आमच्या फोन पण नाही. हा इथं वॉटरफॉल धबधबा. अरे तर गाणे बिणे लावून डान्स बिन्स करते आतमध्ये.
असलं घाण पाणी.
हा अरे गाणं लावून हे करतात रे डान्स. काय काय
पाणी बघ, पाणी पाणी.
पाणी? हा चला पाटा पाटा. गर्दी तर खूप आहे इकडे बघा. हा काय
किती छान आहे, किती छान आहे.
काय हा हॅलो पब्लिक, चला नेऊ.
छोटीच्या छोटी छत्री.
तुला तर वर चालतं डोंगर घेऊन कशी चालायची तू?
पाणी बघ बाबू, पाणी बघ.
लगेच खुश होती ती. हा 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 पाणी माहिती मला. चल काय तर थोडं वर गेला बघू आपण. चल पाटवाडा.
आई कुठे गेला आई?
ए हळूदा आणि इथेच थांब. काय काढतो? फोटो काढता का तुमचा? थांब फोटो काढतो मग. नाही याची वरती बघ.
आणू आली आता. ए ओली नको करू पूर्ण तिला. ए अनु झालं यांची मस्ती चालू, धिंगाणा चालू आहे. चल बस झालं, चल.
अरे मग आम्ही पण आपला काढला तिघांचा फोटो का रे?
हा राहू दे, बस झालं, चल खाली यायला बोल, खाली काढू.
हा थंडी वाजायली ग माझ्या लाडूला.
मम्मी तर तिकडे लांबच थांबली आहे. किती टक्के भरलं धरण? अजून भरलं नसेल लय.
आता तुला पुढे तुला अख्खं धरण दिसेल.
निव्याच्या पुढे आहे.
निव्याच्या पुढे
पुढे
ताम्हिणी गाव निव्याच्या अलीकडे, ताम्हिणी घाट निव्याच्या पुढे.
आपल्याला घाटात जायचंय.
हो हो, घाटातच जायला लागेल ना.
हा
तिथं जायचंय का?
जाता जाता मम्मीकडे जाऊ ना मग कसं आहे?
ए उशीर होईल परत.
हा तिकडे टाइम लागेल.
काय तिथे जाऊन करायचं आहे?
इथं काय धरणा करणार आहे?
तिथे जायला रस्ता आहे का नो?
दिसलं का? आहे ना.
हा
संध्याकाळी परत घरी जायचंय.
नाही नाही जायला रस्ता.
ए, संध्याकाळ झाल्यावर नाही जायचं कारण संध्याकाळ ट्रॅफिक.
नको नको, सकाळचं नाही ते.
तुम्हाला विचारलं नाही.
मम्मी माझं जाईल, तुम्ही तुम्ही या.
आजा.
पिकनिक.
पब्लिक थांबले तिथे.
पब्लिक पाहिजे.
अरे आपलं वाढाव याला सारखं काय दाजी
तुला कुठं जायला
लोक जातात म्हणल्यावर लोक आपण पण जातो ना. हा, म्हणून हे करतात ना.
हा बोल ना. काय आलं?
घरून जेवण वगैरे बनवून आणलं आणि नेऊ.
हा. ओ कुठे गेला ताई? त्यांना म्हणा या जेवायला पटापट.
चाल जेवायला कुठे थांबवलं दाखवतो.
ताई या लवकर. आई या आतमध्ये.
ए माझ्या जागेवर नका बसू
तन्मय, ए तन्मयला बोलव.
नाच तू, नाच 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 ना, थोडं नाच, थोडं नाच, थोडं थोडं.
ना जाणू.
नको नको.
चला घ्या.
आतमध्ये.
ए तू कुठे चालले? आपलं इथे जाते का तिथं रोड? ए आज सगळे पुढेच घुसायला लागलेत.
ओ धरा की, या की, बसा की इथं.
सगळ्यांनी खायचं असं. भजी प्लेट सांगितलं, भजी.
हे कसं खायला लागलं.
यो आता माकडं बघा.
ते काय म्हणतात? ए
ए
ए नीन नीन उचलून तुला वर जंगलामध्ये ते.
आपलाच माणूस आहे, घेऊन जाईन तुला. लय आहे तू. लाल तोंडाचं मागलं आहे ते.
हे वाटत मला तर ना ते हे
ए टाक काहीतरी खायला, काहीतरी खायला टाक की असेल तर.
नाही काहीच खायला.
नाही हे.
मला
चपाती ठेवली होती, कुठे गेली काय माहिती? चपाती कुठे?
दिली का?
हम्म. सगळ्या ते लाल तोंडाची माकडे आहेत, त्याच्यामुळे तसं असेल त्याला.
खायला तिथं जमा करून ठेवत असते.
हे वेगळं काळ्या तोंडाची नाही.
तसं तर आम्ही लोक India पण मरणाचं पाहिलंय आम्ही, त्याच्यातच लहानाचे मोठे झाले, पण बघायला आलोय ना.
जा नाच तिथं जाऊन.
<laughs>
जो पाण्यात फुटायचं बघा तिकडं. जास्त जास्त पाणी आलं तर यायचं लुटून खाली.
तिकडे थोडं तर वर खाली जागा दे.
चला चला.
चला, संध्याकाळ झाली, ऍक्सिडेंट फोन.